हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, लावे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
माजी आमदार तथा कोळी महासंघाचे अध्यक्ष रमेशदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला लडाखचे राज्यपाल कविंद्र गुप्ता प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राज्यपालांचे ढोल ताशांच्या गजरात व पारंपरिक कोळी नृत्याने स्वागत करण्यात आले. कलाकारांनी सकाळच्या पारंपरिक धूनवर कोळी परंपरा सादर करून उपस्थितांचे मन मोहून टाकले. यावेळी गोल्डन फिश भेट देऊन राज्यपालांचा सन्मान करण्यात आला. कविंद्र गुप्ता यांनी स्वतः रमेशदादा पाटील यांना पुष्पमाला अर्पण करून सन्मानित केले. तसेच उपस्थित मान्यवरांनी रमेशदादा पाटील यांना शुभेच्छा दिल्या. या सोहळ्यात कोकण पदवीधर आमदार निरंजन डावखरे यांनी हजेरी लावून अभिशिष्ट चिंतन केले. तानाजी पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले की समुद्रात जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या मच्छीमार बांधवांसाठी रमेशदादा पाटील सातत्याने लढा देत आहेत. समाजसेवेचा भाग म्हणून या प्रसंगी तब्बल शेकडो महिलांना शीतपेट्या, शेकडो मच्छीमारांना मासेमारी जाळे तसेच पाचशे महिलांना साड्या व मासेमारी लायसन्स वाटप करण्यात आले. यावेळी राज्यपाल कविंद्र गुप्ता म्हणाले, मी येथे राज्यपाल म्हणून नाही तर रमेशदादा पाटील यांचा मित्र म्हणून आलो आहे. समाजकार्यात ते पुढेही मोठे योगदान देतील अशी माझी अपेक्षा आहे.
आते भी यहाँ आया हूँ और दूसरा यहाँ पर लगातार मोर देन फिफ्टीन इयर्स इन्होंने जो कोली समाज के लिए काम किया है। हमारे ये जो समाज है, पहले भी इसके इनके कार्यक्रमों में मैं यहाँ पर आ चुका हूँ और हमेशा से जो जाति प्रमाण पत्र को लेकर के हो या इनको भवन निर्माण का काम हो या उनको न्याय दिलाने का काम हो, हमेशा रमेश दादा पाटिल यहाँ पर सरकार से हमेशा अपने समाज को न्याय दिलाते रहे और आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी के भी हम धन्यवाद हैं, जिन्होंने बहुत सी जो इन्होंने मांगे की थी उसको पूरा करके अपना एक अच्छी नेतृत्व का परिचय दिया है। मैं एक बार फिर से चाहता हूं आज जन्म दिवस के मौके पर कि रमेश दादा को भगवान लंबी उम्र दे, ताकि इसी प्रकार से देश के लिए, समाज के लिए काम करते रहे। अच्छा अलग भेष फिर भी अपना एक देश, यही हमारे हिंदुस्तान की सुंदरता है। कहीं पहाड़ है, कहीं समुद्र है, कहीं मैदानी है, कहीं रेगिस्तान है, लेकिन हम सब एक हैं। ये परिचय जो इनका प्यार यहाँ पर खींच लाता है, उसी से भारत माता के प्रति जो एक हमारा सम्मान है।
सर, जम्मू कश्मीर में आज बहुत ही
जम्मू कश्मीर में परिस्थितियां बहुत सुधरी हैं और आज वहां पर आतंकवाद को, पत्थरबाजी को समाप्त किया गया है। आज प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जिस प्रकार से वहां पर एक विकास हो रहा है, ये अपने आप में अद्वितीय है। कोई ये जो भ्रम फैलाया जाता है कि जम्मू कश्मीर सुरक्षित नहीं है, जम्मू कश्मीर लद्दाख पूरी तरह से सुरक्षित है। हमारे सुरक्षा बल, हमारे जो स्थानीय लोग हैं, पूरी तरह से वो वहां पर लाखों करोड़ों की तादाद में आज भी टूरिस्ट आ रहा है।
स्वतः रमेशदादा पाटील यांनी भावना व्यक्त करताना म्हटले की, मी समाजसेवेचे कार्य सतत करत आलो आहे. माझ्या वाढदिवशी त्यातील एक भाग लोकांसमोर दिसून आला, हीच खरी आनंदाची बाब आहे.
माझा वाढदिवस सर्व माझ्या कोळी बांधवांनी साजरा केला आणि त्याच्यामध्ये लेह लडाखचे राज्यपाल साहेब सुद्धा इथं आले. राज्यपाल साहेब आमचे मित्र आहेत. आता ते राज्यपाल झाले, त्याच्या अगोदर सुद्धा ते जम्मू काश्मीरचे उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस सुद्धा माझ्याकडे ते येऊन गेले. आज पण माझा वाढदिवस आहे म्हणून ते शुभेच्छा देण्याकरता इकडे आलेले आहेत. परंतु आमचा जो समाज आहे, समाजाला खूप आनंद झाला की आपल्या दादाच्या वाढदिवसाला जम लेह लडाखचे राज्यपाल येत आहेत आणि त्यामुळे लेह लडाखचे राज्यपाल आल्यामुळे आमच्या लोकात फार उत्साह निर्माण झालेला होता आणि त्यांना हेच पाहिजे होतं की आपल्याला कोणतरी मार्गदर्शन करणारे होते. त्यांनी सुद्धा काय आपल्या समाजाच्या विषयी सांगितलं का जर काय काय प्रश्न असतील तर मी सुद्धा केंद्र शासनात आणि महाराष्ट्र शासनात फडणवीस साहेबांना सांगेन.
सर, अनेक सामाजिक उपक्रम भी राबवण्यात आले होते, काय भावना आहे?
आज आम्ही सामाजिक भावना म्हणजे माझ्या वाढदिवसाला मी प्रत्येक वेळेस सामाजिक कार्यक्रम कार्यक्रम ठेवत असतो. आज आमच्या पालघरच्या मच्छीमा भगिनी होत्या, ठाण्यातल्या भगिनी होत्या, त्यांना आज शीतपेट्या वाटप झाल्या, काही भगिनींना साड्या वाटप केल्या, काही भगिनींना लायसन्स वाटप केले. हे आमचं ठरलेलं होतं की आपल्या वाढदिवसाला या लोकांना सगळ्यांना बोलवायचं आणि त्यांच्या ज्या गरजा आहेत त्यांना दे त्यांना ती मदत झाली पाहिजे आणि आम्ही मदत केली आणि त्यांना सन्मानित केलं.
व्हिडिओ जर्नालिस्ट मुशाल शहासह पुरुषोत्तम कनेजा, प्रिया उज्ज्वलचा रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।